भाई, काय आहे? काय भाई, हे कुठल्या कुठे चालतंय हे सगळं? पण इधर रे बघ. बाई, बाई, बाई. झालं, एवढंच आहे घर सामान. ही गाडी लावली आणि good morning from Transport Nagar. क्या बोल रहे हो? हाँ हाँ, ठीक है, देखता हूँ. तर भोपाळमध्ये आहे मी आता. तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली काल मी हा व्लॉग संपवला होता, पहिला भाग जो तुम्ही बघितला असेलच, आणि त्यानंतर हा शूट करतो आहे मी. <clears throat> Rahul transport म्हणून आहे, तिथे थांबलो आहे भोपाळला. सगळा किस्सा समजवतो तुम्हाला. खूप जणांना प्रश्न असतील की थांबलाय का, काय प्रश्न आहे, तर मी तुम्हाला सांगतो सगळं. सगळ्यात पहिली गोष्ट, इथे आपली गाडी लावलेली आहे. हे आपले मित्र झालेत, त्यांची गाडी आहे आणि आतमध्ये हा ट्रान्सपोर्टचा आहे. <clears throat> मस्तपैकी सोय आहे, व्यवस्थित आहे सगळं. इथे झोपू वगैरे शकतात सगळे. इथे मी इथे झोपलो होतो, मस्त कूलर होता तिकडे आणि सगळं वॉशरूम वगैरे आणि त्यांचे टॉयलेट वगैरे एकदम वरती आहेत, की म्हणजे बाथरूम, टॉयलेट हे सगळं वरती आहे. तर सगळ्याचा यूज केला आहे. आंघोळ वगैरे झाली माझी, आता 7:30 झालेत. तर आंघोळ वगैरे करून एकदम सेट आहे मी. आज मी निघणार आहे. काल पूर्ण दिवस इथे थांबलो, इथला पूर्ण एक्सपिरियन्स घेतला. खरंच खूप मजा आली, काहीतरी वेगळं. आणि सगळ्या ड्रायव्हर बांधवांसोबत मी थांबलो, मजा आली. सगळे ओळखायला लागले आता मला. सगळे म्हणजे त्यांना माहिती आहे की मी हे पहिल्यांदा करतोय किंवा त्यांना तो अंदाज आला असेल की हा आमच्यातला नाही आहे, त्यामुळे ते थोडं स्पेशल ट्रीटमेंट मला देतात. की म्हणजे बाथरूमला वगैरे गेल्यानंतर त्यांनी खूप सगळं साफ केलं आधी आणि मग मला पाठवलं की अब जाओ आप, असं काहीतरी. आणि तर त्यांनी चहा वगैरेसाठी दूध आणले. तेच आता बोलत होते की चाय पी लो करके, कुछ बिस्किट वगैरह भी रहेगा, खा लो. अंकलला पण कळलं आहे, जे ट्रान्सपोर्टर आहेत, की मी फुल टाईम हे काम नाही करत. काल आमचं बोलणं पण झालं याच्याबद्दल. तर त्यांचं पण असं म्हणणं होतं की शौक है तो अच्छी चीज़ है, पर ये इसके पीछे ज़्यादा मत रहना, ये लाइन कुछ इतना अच्छा नहीं है जितना आप सोच रहे हो. लोग अच्छे मिलेंगे पर उतार चढाव ज़्यादा आहे लाईन में वगैरे. आणि जे काही खरं आहे ते आपल्याला बघूनच कळतं, ते एक्सपिरियन्स वगैरे करायची गरजच नाही. तर आता मी जाईल इथे नाश्ता करायला.
इथे नाश्ता करायला जाईल आणि मग इथून बघतो काय आहे ते. अंकलने बोलवलं होतं मला. इंदोरचं भाडं आहे वाटतं, मुंबईचं कालपासून काही मिळालं नाही. काल काहीच नव्हतं ॲक्च्युली, पण आता इंदोरचं भाडं कदाचित होतं आहे, तर बघूयात कसं काय होतं ते. ॲक्च्युली कसं असतं, मी मुंबईवरून भोपाळला येताना भाडं घेऊन आलो, बरोबर, ट्रिप घेऊन आलो, पण अजून चांगलं प्रॉफिट होण्यासाठी आपल्याला रिटर्नलासुद्धा भाडं लागतं. मग इथे ट्रान्सपोर्टर असतात, त्यांच्याकडे यायचं, तिथे नाव नोंदवायचं आपल्या गाडीचं, सगळं स्पेसिफिकेशन सांगायचे की बाबा कंटेनर बॉडी आहे, पिकअप आहे, असं सगळं काही. तर मी 3-4 ठिकाणी जाऊन नावं नोंदवून आलो आणि इथे राहायला योग्य, म्हणजे थांबायला योग्य आणि जरा जॉली लोकं आहेत. म्हणजे काल पण इथे जरा भांडणं बिंडणं झाली, ते कोणतरी आले होते, तर मस्त उत्तरं बित्तरं इथे भेटवत होते, इथे रमलो थोडंसं, तर थांबलो. थांबल्यानंतर निघालो, थोडं म्हणजे फिरून वगैरे आलो, चालत वगैरे. आणि ते झाल्यानंतर मग इथेच थांबायचा निर्णय घेतला. मग माझा काल उपवास होता, तर मी काही शूटच नाही केलं, थोडे थोडे क्लिप्स टाकलेत. मग जेवलो, जेवताना शेवभाजी आणि चपाती एवढंच खाल्लं, मला इच्छा पण नव्हती जास्त खायची. आणि मग नंतर थोडं चाललो वगैरे, फोनवर वगैरे बोलत होतो. त्यानंतर मग झोपताना मी विचार केलेला की आपल्या नेहमीप्रमाणे गाडीतच झोपेल, कारण की गाडीत सेफ असतं, AC लावला आपला का मस्त झोप येते. पण काका अंकल जे आहेत त्यांनी आग्रह केला की नाही, आप अंदर ही सो जाओ, अंदर आपको ठीक पडेगा. तर मग मी माझं अंथरूण उचललं आणि मस्त असे सगळे झोपले होते आणि तिथे माझं अंथरूण लावलं मी. अंथरूण लावल्यानंतर तिथे मस्तपैकी झोप लागली एकदम. 10:30 वाजता जो झोपलो तो आता 6:45 7ला अंकलने शटरवरती केलं तेव्हा जाग आली. आणि मग लगेच सोपस्कर पार पाडले, आंघोळ केली, टॉयलेटला वगैरे गेलो, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता अंकल तेच बोलत आहेत, <clears throat> घर सामान आहे वाटतं, इंदोरपर्यंत घेऊन जाईल आणि नंतर बघेल कसं काय ते. तर बघूयात कसं काय होतं ते. हे आपले अंकित भाई आहेत, त्यांनी आता बोलवले मला की चलो जरा घूम के आएंगे. या भाईने मला लय मजा दिली कालपासून, सगळ्या गोष्टी दाखवल्या. ट्रान्सपोर्टला सगळ्या गाड्या उभ्या आहेत, ही माझी गाडी आहे, सगळ्या इथे गाड्या उभ्या असतात, पूर्ण लाईन आहे बघा. आणि इकडे सगळं मोकळीक आहे, तर बरेच जणांना सवय असते हलकं व्हायला जायची, तर तिकडे जातात. ये अभी शर्मा जी चाय बनवत आहेत. ये देखो सब लोग हैं हमारे, ये भाई भी है और ये अंकित भाई हमारे, जो हमारे साथ कल से थे. तर आता इथे अशी सगळी सोय पाणी आहे, मस्त चहा सगळ्यांसाठी होतोय आणि अंडर कन्स्ट्रक्शन आहे वाटतं हे सगळं. तर लय जीव लावतात लोक.
गाडी इंदोरसाठी भरते माझी, 5 मिनिटात निघतो इथून. निघालो मी लोडिंग करायला. खूप चांगली लोकं होती, मला अक्षरशः भरून आलं होतं निघताना, अटॅचमेंट झाली होती. आता इथून निघतो आणि लोकेशनला पोहोचतो. अर्ध्या तासावर आहे लोकेशन, 16 किलोमीटर आहे. तर जातो आणि मग तिथून मग पुढे बघूयात. गाडी आता चढवली आम्ही, एवढंच सामान आहे, हे भरलं का निघतो इथून. 200 किलोमीटर आहे. 200 किलोमीटरसाठी मला 4 तास लागतील. आणि त्या लेडी आहेत, वुमन हॉस्टेलमध्ये राहत आहेत, तर त्या वाटतं बसने येतील आणि मी हे सामान घेऊन पुढे जाईल. त्यांची बहीण वगैरे असेल तर तिला ते सांगतील की भरून घ्या, काय उतरवून घ्या वगैरे. तर आता भरतायत ते, पॅकर्स आलेत. ॲक्च्युली मला टेन्शन आलं आहे, चायला स्कूटी आहे, मला बांधता बिनता येत नाही. येतं म्हणजे केलं तर 100% येईल, पण मग ती त्यांची प्रॉपर्टी, उगाच आपण नको हे करायला. बघू आता उतरवायला कोणतरी व्यवस्थित मिळायला पाहिजे. तर निघतो इथून थोड्या वेळात. झालं, एवढंच आहे घर सामान. ही गाडी लावली आणि झालं. क्लासी भाई, क्लासी. काय शहर ठेवलं यांनी, एक नंबर शहर ठेवलंय आणि खूप सुंदर बनवून टाकलंय. मला शूट नाही करता येते पण कारण की मी मॅप पण लावलाय आणि कॅमेरा हँडल करणं म्हणजे पोलिसांना आमंत्रण आहे. पण भारी बनवलं एकदम, हे बघा ना, सुंदर पूर्ण झील आहे ही आणि बघण्यासारखं शहर आहे यार, एक नंबर शहर आहे, मला खूप आवडलं. फुल मरीन ड्राईव्ह सारखं केलंय यांनी. नाश्ता करायला थांबलोय, समोसा खातो. गाडी इथे लावली आपली आत्ता जस्ट. आलो मी 100 किलोमीटर आलो, आता निघतो. समोसा खूप चांगला आहे म्हणून अजून एक समोसा घेतला आणि पोहे पण घेतला, बघू ट्राय करून. म्हणजे आता भरपेट नाश्ता झाला तर टेन्शन नाही राहणार. निघालो आता, नाश्ता मस्त झाला, बरं झालं हे भेटलं. माझं ॲक्च्युली कसं होतं, प्रवासात आहे ना मी कंटाळा करतो खायचा आणि मग नंतर मला खूप त्रास होतो त्याचा. पण मस्त 2 समोसे खाल्ले, समोसे पण मस्त होते. ॲक्च्युली मी जेव्हा स्पितीला गेलो होतो तेव्हा मी आणि नेहा होतो आणि आम्ही कोटामध्ये नाश्ता केला होता, तेव्हा समोसा खाल्ला होता, त्यात थोडासा हिंगवाला टेस्ट होता. म्हणजे इन शॉर्ट काय असेल कदाचित की जे ॲसिडिटी वगैरे होते तळलेल्या पदार्थांनी ती त्यातून नाही होत, म्हणून मी 2 समोसे खाल्ले आणि पोहे घेतले होते. पोहे पण चांगले होते, एकदम कोरडे होते पण छान होते. मग पोटभर खाल्लं. चहा तर एक नंबर होता भाई, एक नंबर. अजून एक कप प्यायलो असतो पण नको होता, बस झालं, निघतो. आणि 40च रुपये झाले, मस्त काम झालंय. आता निघतो, प्रवासाला लागतो. आता 100 किलोमीटर बाकी असेल. देवास 91 आहे, त्याच्या पुढे 20-30 असेल. म्हणजे इंदोरच्या अलीकडे जायचं आहे. इंदोर 134 नाही, 127 दिसतंय ना. हा, तेवढं राहिलं आहे आता. ते कंप्लीट करतो, माल उतरवतो, मग बघू. मस्त रस्ता एकदम, एकदम फुल स्पीड, स्पीड एकदम 60-70ला चाललोय मी मस्तपैकी. ॲव्हरेज काढत काढत. पुढे वाटतं गाई म्हशी रस्त्यावर आहेत म्हणून ट्रॅफिक झाली आहे. याचा खूप मस्त रिझल्ट आहे, मला आवडला. पूर्ण गाडी दिसते बघ, आणि ही गाडी क्रॉस झाली तरी दिसते, म्हणजे ब्लाइंड स्पॉट ऑलमोस्ट गेल्यासारखाच आहे. तर मस्त आहे मित्रांनो, पाहिजे असेल तर हे लावून घ्या, खूप कामाची गोष्ट आहे. तिकडे ट्रॅफिक दिसतंय का? ती आपण जाताना 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकलेलो ती वाली ट्रॅफिक आहे. या साईडला नाही आहे. तिकडे खड्डे जास्त आहेत म्हणून ट्रॅफिक आहे वाटतं. आता बघू इथे आहे की नाही, वाटत तर नाही मला. आता पोहोचलोय मी इथून, आता 25 किलोमीटर वगैरे राहिलंय जिथे माझं लोकेशन आहे. म्हणजे आपण आता इंदोरच्या जवळ आहोत आणि इंदोर ऑलमोस्ट पोहोचले असं समजा. तर बघू इथे काय मिळतं का, नाहीतर डायरेक्ट सुटेल घरी. दिसते ट्रॅफिक मित्रांनो, जिथे मी अडकलो होतो. डेंजर आहे बाबा, अजून पण ट्रॅफिक आहे. जवळपास 27 ते 28 जणांना फोन केला. जस्ट निघालोय, हेल्मेट सीट बेल्ट लावतो. नाशिकचं होतं, पण तो रेट पण खूप, म्हणजे ते गेलं होतं भाडं, मी घेतलं पण असतं, पण रेट खूप कमी होता आणि ते भाडं नव्हतं. तर 27 ते 28 जणांना फोन केल्यानंतर ते म्हणाले की आज तो नहीं होगा, क्योंकि आज दिन भी निकल गया है आणि उद्या रविवार आहे, तर उद्या नाहीच होणार. तर मग मी त्याच्यामध्ये कमवलेत पैसे, त्या जे आपण आता भोपाळवरून इंदोरला घेऊन आलो त्याच्यामध्ये. तर आता मी एमटीच निघतोय. मला 500 किलोमीटर इथून आहे, तर 500 किलोमीटर एमटीच जातो, कारण की माझ्या डिझेलचा खर्च आहे तो त्या भाड्यातून निघून गेला आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रॉफिटमध्येच आहोत. तर मग मी निर्णय घेतला की थांबण्यात काय अर्थ नाही, थांबून काय होणार नाही, त्यामुळे आपण निघालेलंच बरं. म्हणून आता मी निघतो आणि रस्त्याला लागतो.
कारण की इथून थांबण्यात फक्त वेळ वाया जाईल, बाकी काय नाही होणार. तर पाऊस वगैरे पण चालू झालाय आणि जसं भोपाळला होतं तसं इथे नाहीये. इथे छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये ट्रान्सपोर्टर आहेत, त्यामुळे गाडी पण वाऱ्यावरच उभी राहते. असं म्हणजे एखाद्या पेट्रोल पंपावर वगैरे. आणि भरपूर गाड्या आहेत. मला MHची गाडी एकही नाही दिसली, पण भरपूर गाड्या आहेत इथे. तर मी निघतोय आता, बघू पुढे. आता काय फोन बिन आला धुळ्या वगैरेचा असेल काय तर भरेल, नाही तर आता सरळ सरळ घरी निघून जाईल, मध्यरात्री वगैरे पोहोचेल. बघू आता कसं काय होतं ते. ज्या आयुष्यात आपण मीम मध्ये बघतो ते माझ्या समोर आहे. बाई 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 बाई, अरे कोणी घाबरेल बाईला, खतरनाक. आता बायपास रोडला आहे मी. <clears throat> मगाशी एक आलं होतं मला भाडं, ते म्हणजे सांताक्रूजला जायचं होतं, तर 7,000 रुपये तो देत होता. तर that is to low, खूप कमी आहेत. पण तरी पण मी तयारी दाखवली, कारण की माझे कॅल्क्युलेशन्स वेगळे आहेत त्यामागे. रिटर्नला एक 10-12 हजार रुपये मिळतात, पण ऑलरेडी मी भोपाळवरून इंदोर करून आलो होतो, म्हणजे मी तेवढं माझा रिपोर्ट लावत होतो. पण <clears throat> मी नंबर वगैरे पाठवला, माझे डिटेल्स पाठवले, गाडीचे डिटेल्स पाठवले. आणि त्यानंतर जो मधला माणूस आहे <clears throat> त्या माणसाने मला फोन केला आणि मी जस्ट तिथूनच आलो ना, मी भोपाळवरूनच आलो होतो, तर मी बघितलं ते ट्रॅफिक आहे. आपल्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं. तर मी त्याला बोललो पण की भाई उधर बहुत ट्रॅफिक आहे. तर तो मला बोलतो नाही भाई अरे ट्रॅफिक नाही आहे, मैं आपको व्हिडिओ भेजू क्या, असं तसं. नेमके फोन ठेवताना मी त्याला बोललो की भाई कंटेनर बॉडी आहे. तर तो मला तेवढं बोलतो भाई नाही ओपन बॉडी पे चाहिए था. आई शपथ वाचलो नाही तर एवढ्या ट्रॅफिकमधून मी तिकडे गेलो असतो आणि तिथे रिजेक्शन आलो असतो ना, तर बेकार चिडचिड झाली असती. आता मी निघालोय, आता ट्रॅफिक होती म्हणून AC लावलाय थोडा वेळ, पण आता AC हे करेल कारण की मला AC मध्ये गुदमरतं थोडंसं आत्ता या क्षणाला तरी. तर बाहेरची हवा बरी वाटते, तर ते करतो आणि बघू कसं काय. मला ना आधी काय माहिती का, पण बॉर्डर क्रॉस करायची. बॉर्डर क्रॉस करून झाली की मी म्हणजे धुळे मालेगाव मग ती सिरीज मला चांगली, म्हणजे मी ते पॅटर्नमध्ये पूर्ण करतो की मला माहिती आहे आता चांदवड येईल, मग पिंपळगाव येईल, मग नाशिक येईल, इगतपुरी आलं, शहापूर आलं, असं असं ते माझे ते टप्पे आहेत. त्या खेळात कदाचित मी आज घरी पोहोचू शकेल. पण आता वाजले 5:15, 5:10 झालेत. तर तेवढ्या वेळात मी घरी जायचं म्हटलं तरी पहाटेचे मला 3 वगैरे वाजतील, मध्यरात्रीचे 3. तर बघू कसं काय होतं. जर थकलो तर आपलं बेड रेडी आहे, बेडवर झोपायचं. मध्ये मित्र पण राहतो माझा, त्याच्याकडे पण मी, स्वप्नील तुम्हाला माहिती आहे, पहिल्या भागात तुम्ही बघितलं असेल त्याला, तर त्याला भेटतो आणि त्याच्याकडे राहील, तो तिथेच राहतो मालेगावला, त्याच्याकडे राहील. नाही तर मग जर मूड असेल तर पूर्ण निघून येईल पुढे. बघू आता कसं काय होतं ते.
भाई काय काय भाई, हे कुठल्या कुठे चालतंय हे सगळं? पण डेंजर रे बघ. भाई, भाई, भाई. एकदम डेंजर भाई. भाई कसे काय उभे राहिले तेवढे? खतरनाक लोक आहेत बाबा. म्हणजे 100 पेक्षा जास्त लोक असतील त्या गाडीत कदाचित, एवढे नसतील पण 30 तर पकडून चालू, 30 तर असतीलच ना भाई. 1001% 30 असतील. तुम्ही सांगा कमेंट करून किती असतील. मला 30 वाटतात, तुम्हाला किती वाटतात? महाराष्ट्र बॉर्डरला आलोय आता. ही इथं लाईन आहे, आपली गाडी खाली आहे, त्यामुळे मी इथूनच जायचा प्रयत्न करतो. बघू काय बोलतात, काय बोलले तर बोलतो जे यायला. देवभाणीला आहे मी आता, धुळे जिल्ह्यामध्ये. धुळा इथून आता जवळपास 15 किलोमीटर राहिलं असेल. आता थांबलोय मी, कारण की कारण पण ते तसंच आहे. मी खाल्लं होतं थोडंसं, सकाळी नाश्ता केला, त्यानंतर खाण्याचं भानच नाही राहिलं आणि मग नंतर ते सगळं काही ट्रिप शोधण्यात वेळ गेला. आणि मग आता मी थोडासा चांगला कॉपअप केला होता. जवळपास 5-5:30ला निघालो आणि आता 9:30 झालेत आणि मी धुळ्यात आहे. तर आता इथून मला अजून 6 तास तरी लागतील. तर आता जेवढं जाता येईल तेवढं माझा प्लॅन आहे पूर्ण घरी पोचायचा, पण जर झोप वगैरे येत असेल तर मी थांबेल आणि झोपून घेईल, दुसऱ्या दिवशी बघूयात आपण. पण मेजरली आता जरा चांगला रिदम लागतोय तर होऊ शकतं. काय इंटरेस्टिंग असेल रस्त्यावर तर दाखवतो, नाहीतर मग मी चालत राहील, बाकी काय नाही. बऱ्याच जणांनी गेस केला असेल मी कुठे आहे. मी आता पोचलेलो आहे इगतपुरीला. आता रात्रीचे वाजलेत 2:31, <clears throat> 2:30 वाजून गेलेत जस्ट. <clears throat> एकदम चांगला प्रवास झाला आपला. आणि आता काय पुढचं दिसत नाही, पण आपली लाईट खालची परफॉर्मन्स चांगला देते बघा, ती येल्लोवाली, ती आत्ताच टाकली आहे मी. आणि तो पट्टा पकडून पकडून मस्त चालायचं.
शहापूरला पोचलो जस्ट, वाजले 3:30 आणि आपला प्रवास ऑलमोस्ट पूर्ण होतोय. आपण 10 तासामध्ये इंदोरवरून आसनगावला आलो आपल्या पिकअपमध्ये. 550 किलोमीटरचा पल्ला आपण 10 तासात पार केला. पाऊस लागला अचानक, म्हणजे जोरात पाऊस आला. बाप्पाची साथ आहे. फोनवर पण बोलत होतो बराच वेळ, जोरात पाऊस आला. आत्ता नव्हता आणि आत्ता आलाय. Welcome to Shahapur. चला या हायवेला बाय बाय बोलूयात आणि आपल्या गावात एंट्री करूयात. Welcome to Asangaon. लखलखाट आहे आमच्या गावात. सर्व्हिस रोडने खाली यायचं आणि इथून हा स्पीड ब्रेकर पार केला की आपलं गाव. पोहोचलोय आपण आपल्या घरी, आपलं घर. भरपूर लाईट पडते बघा ना. या लाईटने आज म्हणजे लिटरली सेवियर ही लाईट. ही बंद केली लाईट तरी पण एवढा प्रकाश आहे. ही आपली फॉग लाईट ही बंद, फॉग लाईट ऑन, he main light on आणि ही एक्स्ट्रा आहे. आणि याला दोन आहेत, एक पिवळी आणि ही एक आहे. सही आहे. आपण आता आलो आहे तर चेक करूयात. 3 वाजून 33 मिनिटांनी आपण पोहोचलो आहे. आपला प्रवास झाला आहे 1490 किलोमीटर, म्हणजे जवळपास 1500 किलोमीटर आपण कव्हर केलेले आहेत. तर माझा असा चेहरा दिसतोय आता, मलाच माहीत नाही चेहऱ्याची काय हालत झाली असेल, पण आपण केलेलं आहे, we did it, की 10 तासात आपण इंदोरवरून आलो. मध्ये मला असं वाटत होतं थोडंसं की आपण थोडंसं रेस्ट मी घेईल, पण नंतर जसं जसं जवळजवळ येत राहिलं, एकदा धुळे वगैरे क्रॉस झालं तर थोडंसं आम्ही त्या गोष्टी मला माहिती आहेत, तो रस्ता बऱ्यापैकी मी जात असतो. तर असं करत करत थोडंसं मित्रांनी आणि नेहाने वगैरे बरंच फोनवर वगैरे बोलली, त्यामुळे एक धीर आला आणि मग बोलत बोलत का होईना पूर्णपणे प्रवास झाला. या ट्रिपमध्ये लिटरली सगळ्यांनी खूप मदत केली. तर त्या मदतीमध्ये प्रदीप दादा, रवी दादा, सोमनाथ दादा, विजय दादा, आपले सगळे यूट्यूबचे स्टार आहेत, तुम्हाला तर माहिती आहे ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये. आणि सगळ्यांनी खूप मदत केली जेवढी त्यांना शक्य होईल तेवढी. मला बऱ्याच गोष्टी नवीन होत्या तर त्यांनी मला व्यवस्थित समजून सांगितल्या. समजून सांगण्यापेक्षा कॉन्टॅक्ट्स नंबर दिले आणि ते व्यवस्थित कॉन्टॅक्ट्स होते. म्हणजे त्यांच्या नावाने बऱ्याच लोकांनी खूप छान एंटरटेन केलं. म्हणजे लिटरली एक काकांनी आता मगाशी फोन केलेला, ते माझ्याशी 18 मिनटं बोलले फोनवर. त्यांनी मला इथली सगळी, म्हणजे मी त्यांना विचारलं फक्त की शाहपूर पता है क्या आपको, तर त्यांनी आप कहाँ पे रहते हो, आसनगाव, वासिंद, आडगाव, खर्डी, किधर रहते हो आप? म्हणजे त्यांना पूर्ण लाईन माहिती आहे. ते डेली पहिले चालायचे इंदोर टू मुंबई, तर त्यांना पूर्ण लाईन माहिती आहे. ते बराच वेळ माझ्याशी बोलत होते आणि मग लिटरली त्यांचं असं होतं की आप कभी भी आओ और हमें याद करना, हम आपको माल दे देंगे वगैरे असं काहीतरी. तर मजा आली या ट्रिपला, बऱ्याच गोष्टी नवीन शिकायला मिळाल्या. असेच नवीन व्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. आणि आता मी शॉर्ट्स पण चालू करणारच आहे. ज्या मी इथल्या इथे ट्रिप करतो ते शॉर्ट्समध्ये दाखवत जाईल, कारण की एवढा मोठा व्लॉग म्हणजे व्लॉग करून पण त्याच्यात काहीतरी कंटेंट पण पाहिजे, उगाच करायचं म्हणून नाही करायचं आहे. तर शॉर्ट्समध्ये त्या सगळ्या गोष्टी चांगल्या जातील असं मला वाटतं. बघूया जसं काय होईल ते आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. चला तर बाय, thank you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत चालली आहे भाई, 3:30ला घरी आलो आहे.